नमस्कार प्रेक्षकाहो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मगच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की 22 जुलै 2025 या भागामध्ये काय घडलं ते पाहूया. साक्षीसोबत आता प्रियाही लटकणार. अर्जुनने पुराव्यानिशी सिद्ध केला खोटेपणा. लेकीमुळे रविराजची मान खाली. आजच्या भागात साक्षी कोर्टात सांगून सुद्धा खोटं बोलल्यामुळे दामिनी तिचा चांगलाच धारेवर धरते. तेव्हा या सर्वांसाठी प्रियानं डोकं असतं असे साक्षी कबूल करते. ठरलं तर मगच्या 22 जुलैच्या भागात पाहायला मिळतं की अर्जुन खुनाच्या रात्री साक्षीकडे 2 फोन होते हे पुराव्यानिशी सिद्ध करतो. तरीही दामिनी न्यायाधीशांसमोर बोलते की अर्जुन सुभेदार हा केवळ साक्षी आश्रमात होती की नाही हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ते सादर करत असलेल्या पुराव्यांवरून साक्षीनेच विलासचा खून केला आहे हे सिद्ध होत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की साक्षीने खून केलाच नाही हे सुद्धा यावरून तुम्ही सिद्ध केलेलं नाही आतापर्यंत. तेव्हा दामिनीची बोलती बंद होते. एवढा समजावूनही साक्षी कोर्टात फिरली म्हणून ती प्रचंड चिडलेली असते. अर्जुने कोर्टात मोबाईलचे पुरावे दाखवून सुद्धा साक्षी सतत खोटं बोलत असते की मी तिथे नव्हते. पण न्यायाधीश यावेळी अर्जुनची बाजू घेत बोलतात की या पुराव्याचा विचार करून साक्षी शिकरे हिची कसून तपासणी केली जावी. या सर्व प्रकारावरून रविराज भयंकर चिडलेला असतो. घरी येताच रविराज प्रियाला चांगलेच धारेवर धरतो. गेली 2 वर्ष तू सतत खोटं बोलत आहेस की तिथे आश्रमात त्या रात्री साक्षी आलीच नव्हती. अर्जुनने कोर्टात पुराव्यानिशी सिद्ध केलं आहे की त्या रात्री साक्षी तिथेच होती आणि अर्जुन कधीच खोटे पुरावे सादर करणार नाही आणि कधीच खोटे बोलणार नाही. हे अर्जुन कोर्टात कधीच खोटं बोलत नाही हे रविराजला माहीत असतं. तुझ्या खोटेपणाचे हद्दपार केली आहे. तेव्हा प्रियासुद्धा घाबरलेली असते. ती बोलते की मी आश्रमात त्या दिवशी फक्त मधुभाऊ आणि विलासलाच पाहिलं. मी लपलेली त्यामुळे तिथून मला फक्त विलास आणि मधुभाऊ दोघेच दिसत होते. तेव्हा प्रतिमासुद्धा बोलते की तन्वी, तू किती खोटं बोलतेस हे आम्हा सगळ्यांना माहीत आहे. तुझ्या लग्नाच्या वेळी सुद्धा तू सुमनशी खोटं बोललीस. तेव्हा प्रिया पोट तिडकीने सांगत असते की मी साक्षीला पाहिलेलं नाही, मी खोटं का बोलू? रविराज मात्र तिच्यावर आता अजिबात विश्वास ठेवायला तयार नसतो. तेव्हा लगेचच ती आजारी पडायचं नाटक करते आणि चक्कर आल्याच्या कारणाने ती चक्कर येऊन पडते. नागराज तिथेच उपस्थित असतो. आपल्या अंगाशी येईल म्हणून तो सतत प्रियाची बाजू घेऊन रविराजला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे कोर्टात अर्जुन आणि सायली आपली बाजू उत्तम लढवली म्हणून मधुभाऊ खूप खुश झालेले असतात. सायलीसुद्धा खुश असते. दोघे मिळून अर्जुनचा भरभरून कौतुक करत असतात. इतक्यात अर्जुनला चैतन्यचा फोन येतो. फोन येताच तो सायलीला लगेचच आपण बाहेर निघतो म्हणून सांगतो. ठरलं तर मग मध्ये दुसरीकडे साक्षी कोर्टात पुन्हा एकदा खोटं बोलली म्हणून दामिनी प्रचंड चिडलेली असते. अर्जुनकडे तुझ्याविरुद्ध पुरावे गेले आहेत हे आपल्याला माहीत होतं, त्यामुळे त्यातून तुला कसं बाहेर काढायचं याची मी तयारी केलेली, म्हणून तुला मी कबूल करायला सांगितलेलं. मग तू ऐनवेळी साक्षी का फिरवलीस असा जाब ती विचारते. तेव्हा ती म्हणते की मला प्रियाने सांगितलेलं. प्रियाचं म्हणणं तू होतं की तू जर कबूल केलंस तर अर्जुन 2 मिनिटात सिद्ध करेल की तू खून केलास आणि तू फासावर लटकशील, त्यासोबत मलाही लटकावं लागेल. दामिनी देशमुखसुद्धा यावेळी हात वर करेल की माझी अशील माझ्याशी खोटं बोलली, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही, त्यामुळे मी कोर्टात कबुली दिली नाही. या पाठी प्रियाचं डोकं आहे हे समजताच दामिनी आणखी चिडते. असेच नवीन नवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका.